नगराध्यक्ष सबसिडातच आहे, फिक्स आहेत ते. कशामुळं म्हणजे त्यांना भरपूर अनुभव आहे ह्या गोष्टीचा. गेले 25-30 वर्ष त्या ह्याच्यात लाईनमध्ये आहेत ते. आणि त्याच्यानंतर मग त्यांची कामं भरपूर आहेत phaltanमध्ये. काय एवढ्या वर्ष झालं, 25-30 वर्ष झालं, आपल्या phaltanचा विकास खूप मागं राहिला होता. आता यांच्याकडून 100% फिक्स अपेक्षा मानायची गोष्टच नाही की फिक्स त्यांच्याकडून आहेच phaltanचा विकास हा भरपूर होण्याचा विकास आहे, त्या मार्गावर आहेत त्या. जनसेवकच पाहिजे, कारण जनसेवक हे जनतातून आलेला असतो आणि तो जनतातच राहणार असतो. शेवट कसं असतं, जनतेच्या समस्या तो समजून घेणार असतो, त्याच्यामुळे जनसेवकच पाहिजे आपल्याला. मोडीत काढली 25-30 वर्षाचा सगळा जो phaltanच्या मागे जो लागलेला होता ते सगळं आता मोडून काढलेलं आहे. जनतेसाठी एक नवीन विकास किंवा नवीन एक चेहरा, नवीन सगळ्या गोष्टी पाहायला मिळणार तो इथून पुढे जनतेसाठी. आता आपल्याला नगरसेवक आमच्या वार्डामध्ये कांचनताई वटकर आहेत, दत्तराज वटकर जे माजी नगरसेवक होता, त्यांना बी नगर म्हणजे ह्या गोष्टीचा खूप जुना अनुभव आहे त्यांना. ते आमच्यासाठी दिवस रात्र कधी अशा गोष्टी बघत नाही ती. काय कुणाची मयत असू दे, कुणाचं काय सुखदुःख असू दे, प्रत्येक वेळेस नेहमी ते नाही का धावत येतात ते. कधी कुठल्या गोष्टीला ते विरोध करत नाहीत, काही नाही काही नाही. त्यानंतर रोहित भाई आहे नागकडे, त्यांचा बी भरपूर आहे काम भरपूर चांगलं त्याच्यामध्ये त्यांचं.